आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीमध्ये आज चिलेवाडी मध्यम प्रकल्पाच्या बंदिस्त पाईपलाईनचा आज पहिल्या टप्प्याचं उद्घाटन आणि उर्वरित कामाच्या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी संपन्न होतोय. ज्यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम होतो ते आपल्या तालुक्याचे सन्मान्य आमदार माझे मित्र सन्मान्य शरददादा सोनवणे, आमच्या भगिनी आणि जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या श्रीमती आशाताई बुचके, आपल्या जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता संतोषजी सांगळे, आपल्या गावचे सरपंच श्रीमती अतिशाताई कुराडे, विघ्नहर कारखान्याचे संचालक संतोषजी खैरे, जे आपल्या जुन्नर तालुका भाजपाचे अध्यक्ष आहेत, नव्यानं निवडून ज्यांची निवड झाली ते मंडळाचे अध्यक्ष अमोलजी शिंदे, युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष गणेशजी कवडे, आमचे मित्र आणि उद्योजक अनंतराव चौगुले, जीवनभाऊ शिंदे आणि प्रसन्न डोके, आपले उपसरपंच विशालजी कुराडे, इतर सर्व उपस्थित आपल्या कोळेवाडी आणि परिसरातील सर्व नेते, वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि उपस्थित मित्र. तर शरदरावचा फार आग्रह होता की ह्या बंदिस्त पाईपलाईन या ठिकाणी पाणीपूजन पहिल्यांदाच असा प्रकल्प होता आणि त्याच्या पाणीपूजनासाठी मी यावं. मला अतिशय आनंद होतोय की चिलेवाडी मध्यम प्रकल्पातून या कामाची सुरुवात झाली. खरं म्हणजे शहाण्णव सत्त्याण्णवला या कामाला सुरुवात झाली आणि आता साधारण तीनशे कोटी रुपये खर्च करून ते काम आता पूर्णत्वाला जातं. तर म्हणजे हे लवकर काम होण्याची आवश्यकता होती. राज्यामध्ये असे अनेक प्रकल्प आहेत की जे दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वी त्याच्या भूमिपूजन केली. आता माझ्याकडे निळवंडे धरण आहे, ते अठरा कोटीला सुरुवात झाली त्याची अठ्याहत्तर साली, आणि ह्या वर्षी ते सहा हजार कोटी रुपये खर्च करून पूर्ण झाले.
म्हणजे तीन चार तीन पिढ्या खपून गेल्या पाण्याची वाट पाहत. तर म्हणजे ही प्र-, ही परिस्थिती आपल्याला टाळता आली पाहिजे भविष्यामध्ये. मला या निमित्तानं आपले विश्वनेता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं खरं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी आता ह्या पाणी प्रश्नामध्ये विशेष करून नदीजोड प्रकल्पाच्या कामांना ते सर्वोत्तम प्राधान्य दिलेलं आहे. नुसतं प्राधान्य दिलं नाही, त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी तर सर्व प्रकल्प विशिष्ट कालावधीमध्ये पूर्ण झाली पाहिजे हा त्यांचा जो आग्रह आहे. त्यामुळे मला वाटतं की सगळे प्रलंबित जे प्रश्न आहेत त्यासाठी आता एक संस्थेशी आपण करार केला आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये सात हजार कोटी रुपये नाबार्डने आपल्याला दिले. आणखीन मी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, सगळ्या कृष्णा खोऱ्यामध्ये असेल, गोदावरी खोऱ्यात सगळ्या कॅनॉल जे पन्नास वर्ष झालेत, जीर्ण झाले, त्याच्यातून पन्नास टक्के जवळजवळ पाण्याचं लिकेज आहे. त्यामुळे अंतिमतः शेतकऱ्याला पाणीच मिळत नाही. जो हेडला आहे तोच पाणी घेतोय, त्या चाऱ्यासुद्धा जीर्ण झालेल्या आहेत. आणखीन त्याला सात ते आठ हजार कोटी रुपये खर्च येईल. पण माझा प्रयत्न की हे पुढच्या दोन वर्षामध्ये ही सगळी कालव्यांची दुरुस्ती पूर्ण करून आपल्याला या सगळ्या प्रकल्पामध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांना पाणी देता आलं पाहिजे. आता हा जो नवीन उपक्रम, खरं म्हणजे जुनाच आपण, अ, कालव्याचं बंद नलिकेतून त्याचं काम केलं आहे. आता ज्या ठिकाणी पिंपळाजोगासारखं धरण आहे तर तिथे ज्या वितरिका असतील त्यासुद्धा आता बंद पाईपलाईनच आपल्याला पूर्ण केल्या पाहिजे, ज्याला पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क आपण म्हणतो, पी डी एन. आता निळवंड्याला आपण संपूर्ण निळवंड्याच्या कमांडला पी डी एन करतोय, कारण मूळ प्रकल्प अठ्ठावीस हजार हेक्टरचा होता, तो चौसष्ट हजार हेक्टरवर गेला. आपण जर मग चाऱ्यातून पाणी द्यायला लागलो तर पाणी कोणालाच मिळणार नाही. आता आमचा प्रयोग, आमचा जो काही अभ्यास झालेला आहे, तर बंद नलिकेतून पा-, पाणी दिल्यामुळे जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के पाण्याची बचत होते आणि आणखीन क्षेत्राला आपल्या विस्तारित क्षेत्राला पाणी देता येईल. मी आता गेल्या महिन्यामध्ये मध्य प्रदेश सरकारने बांधलेलं जे मोहनपुरा धरण आहे आणि कुंडलिका म्हणतो काय ती त्याचे कुंडलिया म्हणून त्या शेजारी दोन धरणं आहेत, वीस वीस टी एम सी धरणं आहेत. आपल्या निळवंड्याच्या दहा टी एम सी धरण बांधायला अडतीस पस्तीस वर्ष लागली आणि त्यांनी दोन वीस टी एम सी धरणं साडेचार वर्षात पूर्ण केलं. म्हणून मी पाहायला गेलो की नेमकी चमत्कार काय झाला आहे. आपल्या प्रत्येक धरणाला पाच दहा पंधरा वर्ष वीस वर्ष लागतात.
पण त्या धरणाचं वैशिष्ट्य जे आहे की त्या धरणातून पावणे तीन लाख हेक्टर क्षेत्राला पाणी दिलं जातं आणि सगळं पाणी बंद नलिकेतून आहे, कॅनलच नाही तिथे. सगळ्या पावणे तीन लाख हेक्टरमध्ये काही लोकांचे प्लॉट केलेले आहेत, मग कोणाचे पंचवीस हेक्टरचे, कोणाचे चाळीस हेक्टरचे, पन्नास हेक्टरचे, आणि ते स्काडा सिस्टीम त्यांनी बसवलेली आहे. त्या स्काडा सिस्टीममधून तुम्हाला चालू पाणी पाणी खोलण्यासाठी जायची गरजच नाही आहे. लोकांना ते वेळापत्रक ठरवून दिलेलं आहे आणि एका सेंट्रल कमांडमध्ये खोलीत बसून तो आमचा कॉम्प्युटर ऑपरेटर त्याचा कोणता हॉल कधी सोडायचा, कोणता गट नंबर सोडायचा, कोणता किती दिवस सोडायचा, ते वेळापत्रक ठरलेलं आहे. मी त्या शेतकऱ्यांशी बोललो जाऊन तिथे, बंजर जमिनी सगळी पडलेली, ती आज पूर्णतः या ओलाती खाली आलेली आहे आणि केवळ बंद पाईपलाईनचाच तो ठिकाणी सरकारनं प्रयोग केलेला आहे. आणि मग त्या राज्यामध्ये सुद्धा आता आपल्या या चिलेवाडीच्या बंद नलिकेचं जे काम सुरू आहे तिथे मग जवळजवळ चौतीस का पस्तीस मायनर आहे मला वाटतं पोट चाऱ्याच्या. तर मी आमच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की दोन तीन मायनरवर आपण पीडीएनचा प्रयोग करा, लोकांना पाहू द्या पीडीएन म्हणजे काय, आणि जर तुम्ही शेतकऱ्यांनी संमती दिली तर मग पुढे आपण आणखी त्याचा विस्तार करू. त्याला स्काडा सिस्टीम बसवा, म्हणजे पाण्याचं कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त क्षेत्राला पाणी देता येईल. कारण आपल्याजवळ वीस गावांची मागणी, वीस गावांचं क्षेत्र आहे मला वाटतं, सत्तर हजार बहात्तर सात हजार दोनशे पर्यंत हेक्टरपर्यंत आपलं क्षेत्र भिजणार आहे, अशी मी आता माहीत कागद वाचत होतो. याच्यामध्ये ज्या भागातलं अजून लोक वंचित राहिले त्याचा तुम्हाला विचार करता येईल. कारण पीडीएन मला तर पूर्णतः माझं माझं मला खात्री आहे की पीडीएन जर आपण योजना जर घेतली ती नव्या धरणानं होती, आता आपण सगळ्या जुन्या धरणानं घ्यायचा आपण निर्णय केला आहे. सगळ्या कॅनॉलचं रास्तरीकरण पूर्ण करायचं आहे, तर पिंपळगाव जोग्याचं पाणी पाण्याला जातच नाही कधी, अशी स्थिती आहे. म्हणून मी आमदार <laughs> म्हटलं पाण्याचे लोक किती वर्ष दुष्काळात राहणार आहे, पण त्याला मार्ग काढला होता. कारण ते धरण तो कालवा बांधला होता, तो कालवा जीर्ण झाला होता, म्हणजे चाळीस टक्के फक्त पाणी पुढे जायचं. म्हणजे आपण ते क्षमता किती जायची पिंपळगाव जोग्याची, दोनशे पंचवीसला जर तो कालवा निघाला तर बावन्न किलोमीटरला तो पंच्याहत्तर सुद्धा राहत नव्हता, इतकं पाणी मागं वाया जातं. तर आता मी सगळं ते कॉन्क्रिटीकरण करतो. म्हणजे पुढच्या मला वाटतं वर्षभरामध्ये ते कुठल्या परिस्थितीत त्यांना चौऱ्याण्णव कोटी रुपये पाहिजे होते ते मंजूर केलेत आणि ते पूर्ण काम या वर्षभरात त्यांनी त्यांना हे पूर्ण करायचा सूचना दिलेल्या आहे. युद्ध पातळीवर करायचं.
हे सुद्धा तुमच्या पाईपलाईनला जे पैसे आहेत त्याला काय अडचण नाही आहे. उर्वरित कामाला पन्नास एक कोटी रुपये लागणार आहेत, ते त्यांना दिलेले आहेत. आता पुढच्या ते म्हणतात मार्च सव्वीसपर्यंत, माझं म्हणणं आहे की डिसेंबरपर्यंतच तुम्ही काम पूर्ण करून टाका बंद पाईपलाईनचं. म्हणजे आपल्या थोडी पाईपच टाकायची आपल्याला, यात काही रॉकेट सायन्स नाही आहे. पण त्यामुळं तुम्हाला ती पाईप टाकून त्या उर्वरित क्षेत्राची मागणी जी आहे लोकांची, अजून काही मागणी आणि आमदार साहेबांनी केली असेल, आमच्या आशाताईंनी केली असेल, तो तुम्ही निश्चितपणे त्यांच्या समेत बैठका घ्या, कसं तर आपल्याला मार्गी लावता येईल तो आपण काय प्रयत्न करू. या ठिकाणी माणिक डोहाचा तर फार मोठा प्रश्न आहे. आमच्या आपल्या नगर जिल्ह्याची कुकडीची जी सिस्टीम आहे सगळी ती माणिक डोहावर अवलंबून आहे. ते बोगदा करण्याचा प्रश्न आहे. मी आता साहेबांशी चर्चा करतोय कसा आपल्याला मार्ग काढता येईल. शेवटी तुमच्यावर अन्याय झाला नाही पाहिजे. आणि तिकडे वर्षानुवर्ष दुष्काळी तालुका तालुके आहेत नगर जिल्ह्यातले, अहिल्यानगरमध्ये, त्यांना सुद्धा पाणी मिळालं पाहिजे.
आणि आणि आले पठाणला पण तुमच्या बाजूला.
हा, आणि अनेक पठाराला सुद्धा मिळालं पाहिजे. शेवटी पाणी हे जीवन आहे, पण पाण्याच्या निर्मितीच्या मर्यादेत चाललेलं आहे. उपलब्ध पाण्याचा वापर किंवा त्याच्यामध्ये आता गाळ काढणे, काही धरणं गाळमुक्त गाळयुक्त झाली, गाळा गाळाने भरलेली आहेत, त्याची क्षमता वाढवता येईल. काही धरणाची उंची वाढवता येईल का आपल्याला, काही फ्लॅप वॉल टाकून त्या ठिकाणी, कारण उंची वाढवल्यानंतर मागचं जे क्षेत्र शेतकऱ्यांचं जे भूसंपादित केलेलं नाही ते बुडणार आहे का, शेतकरी बाधित होणार, अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणजे मी आता लगेच सांगितलं उद्या धरणाची उंची वाढ असं नाही आहे. त्याचा सगळा सर्वे करून त्याचं जर पहिल्यांदा गाळ काढण्याचं धोरण आपल्याला घ्यायचं आहे, मग खोलीकरण करता येईल का तो मुद्दा आपल्याला पाहावा लागेल. असे अनेक विषय आहेत. आता मी नवीन खात्याचा मंत्री झालो, चार पाच महिने झाले, मी जरा त्याचा संपूर्ण अंदाज घेतोय. तर आमचं आयुष्य सगळं संघर्षच गेलं पाण्यासाठी, त्यामुळं सुधारण्याची संधी मला मिळाली. आता आपण कोकणातलं पाणी आणतोय, जवळजवळ पासष्ट टी एम सी पाणी आणतोय गोदावरी खोऱ्यामध्ये.
वा
आणि आणखीन दुसरं एक बाबी त्या गोदावरी नारपारमधून पाणी आणतोय.
वा.
साधारण मला पुढच्या पाच वर्षामध्ये सत्तर हजार कोटी रुपये खर्च करायचे आपल्याला ते पाणी आणण्यासाठी. पण हे स्वप्न दुष्काळी भागातल्या लोकांचं होतं की ते पूर्ण झालं पाहिजे, आणि ती जबाबदारी माझ्यावर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली आहे. मोठा विषय आहे तो, त्याची मी आज इथं फार चर्चा करणार नाही, परंतु पाण्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि आज तुमच्या शे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद मला दिसतोय, तो केवळ पाण्यामुळेच आहे. बाकी तुम्ही काय अनुदान द्या, काही द्या, पण शेवटी शेतकऱ्यांमध्ये कष्ट करण्याची क्षमता आहे. लात मारेल तिथं पाणी काढलं अशी त्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. आणि मिळाल्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, अशी आमची शेतकरी भा बांधवांची नेहमीच भूमिका राहिलेली आहे. त्या दृष्टीने खरं तर जुन्नर तालुका तर हा आपल्या दैवताचा पदस्पर्शाने पुनीत झालेला तालुका आहे. इथला शेतकरी मुंबईशी संबंधित आहे. काय मुंबईत चाललं तुम्हाला लगेच कळतं. मुंबईच्या वातावरणाचा परिणाम तुमच्या लगेच होतो.
पण आता त्यामुळे अतिशय जागृत आणि परिस्थितीचा आवाका असणारी आपण सगळी मंडळी आहात. तर तुमच्या पुढे मी अशा माणसाने बोलणं म्हणजे ते माझं अज्ञानसारखं प्रकट केल्यासारखं होईल. तरी पण मी आमच्या अधिकाऱ्यांना सूचना देईन.
पण सगळ्यात शेवटी आम्ही तुमचे आहेत ना.
या
नाही नाही, भाऊच करू शकतात.
या ठिकाणी जी मागणी केलेली आहे गोजरच्या आपल्या नौका विहारची तिथल्या विघ्नहराच्या संदर्भामध्ये पर्यटन विकासात मी एक बैठक बोलावतो. तर मला वाटतं काही त्यात अडचण येऊ नये. काही त्या काही भिंत बांधायची असेल त्या ठिकाणी, कारण शेवटी येणाऱ्या भाविकांची सोय झाली पाहिजे. अष्टविनायकाच्या करता विकासाकरता राज्य सरकारनं परवा अहिल्यानगरच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता दिलेली आहे सगळ्या अष्टविनायकाचा विकास करण्यासंदर्भात. त्यामध्ये मग आमचे काही काही कामं आमच्याकडे जर सुपूर्द झाले नसतील, आपण स्वतःहून ते करू. निश्चितपणे त्याचा विचार करता येईल. मी पुन्हा एकदा माननीय आमदार साहेबांचं, सोनवणे साहेबांचं मनापासून त्यांचा आभारी आहे, धन्यवाद देतो. त्यांनी मला या कार्यक्रमाला बोलावलं, त्यांचा मी आभारी आहे. त्यांनी आज या कार्यक्रमात उपस्थित झाल्या आणि ह्या चिलेवाडीच्या ह्या पाईपलाईनचं काम, झालेलं काम हे निश्चितपणे या भागाच्या शेतकऱ्यांना वरदान ठरणार आहे. उर्वरित काम मी आता अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की डिसेंबरच्या आत ते पूर्ण झालं पाहिजे, या दृष्टीने तुम्ही काम करा. म्हणजे पैसे अडचण नाही, आपल्याला काही उधारीवर काम करायचं नाही, पैसे आपल्याला उपलब्ध. आता मी मी ठरवलं आता कुठे उधारीवर काम करायचं नाही, ते पैसे एकदम द्यायचे नाही, सर काम करायचं नाही. मागच्या मीटिंगमध्ये आपल्या आदिवासी बांधवांच्या करता आग्रह होता, बुडीत बंधारे सुद्धा आपण त्याला मान्यता दिलेली आहे. म्हणून आपलं जे महायुती सरकार जे आहे हे लोकाभिमुख आणि लोकांसाठी समर्पित म्हणून त्यांनी काम करणारं सरकार आहे आणि त्याचं नेतृत्व आपले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी करतायत. त्यामुळे कोणतेही धोरण घेताना त्याला त्या शेतकरी भूमिक धोरण आहे, त्या भागाचं कायकल्प होणार आहे, त्याला नेहमीच पाठिंबा माननीय मुख्यमंत्र्यांचा राहिलेला आहे. हे सुद्धा काम आपण वेळेत करू. निश्चितपणे पुढच्या राहिलेल्या उर्वरित कामाच्याही काम झाल्यानंतर डिसेंबरमध्ये आम्हाला बोलवा जलपूजनाला, तेवढीच विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद.
Sanjeevani commodity market education classes. Commodity market शिका आता फक्त दहा दिवसात, तेही अत्यल्प दरात आणि लाईव्ह मार्केटमध्ये. संजीवनी कमोडिटीने डेव्हलप केलेल्या संजीवनी गोल्ड स्टँडर्ड तसेच Sanjeevani gold S and R indicator सोबत काम करून मिळवा उत्तम फायदा.
संजीवनी कम्युनिटी मार्केट क्लासेसमध्ये आपला व्यवसाय व नोकरी पाहून शिकण्यासाठी डे व नाईट बॅचेस उपलब्ध. क्लासची फी दहा हजार रुपये, मात्र डिस्काउंट ऑफरमध्ये क्लासेस फक्त पाच हजार रुपयामध्ये उपलब्ध. आत्ताच संपर्क करा. आमचा पत्ता Sanjeevani community education market classes, Trimurti Mangal कार्यालय, तिसरा मजला, आळेफाटा. संपर्क क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठावन्न चौसष्ट एकोणचाळीस साठ तसेच त्र्याण्णव बावीस झिरो सहा चौदा एकाहत्तर. त्यासोबतच W W W dot Sanjeevani community dot com ह्या आमच्या वेबसाईटलाही भेट द्या. कम्युनिटी मार्केट शिकण्यासाठी आताच संपर्क करा. Sanjeevani community education market classes.
नमस्कार, माझं नाव संजय विष्णू गाडवे. मी Sanjeevani commodity market education classes Alephata. Commodity market आणि शेअर मार्केट ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या असून कमोडिटी मार्केट हे विश्वात पहिल्यांदा ओपन झालेलं मार्केट आहे. तसं कमोडिटी मार्केटमध्ये तुम्ही gold, silver, zinc, copper, crude oil हे तुमचे हार्ड कमोडिटीज आणि ॲग्री कमोडिटीज. आपले जे टूल आहेत तुम्हाला मार्केटमध्ये सपोर्ट अँड रेजिस्टन्स जिथे जिथे निघणार आहे तिथे तिथे ऑटोमॅटिकली येणार आहे आणि तिथे तिथे तुम्हाला मार्केटमध्ये एंट्री किंवा आउट, इन किंवा आउट व्हायचे इंडिकेट करणार आहे. दुसरी गोष्ट, आपण या व्हॉल्यूम बेस शिकवतो. लाईव्ह मार्केटमध्ये आपले क्लासेस असतात, रेकॉर्डिंग क्लासेस नसतात. आपण जे आहे तर लाईव्ह मार्केटमध्ये जी पोझिशन चाललेली असते तिच्यावरती शिकवतो आणि आपला व्हॉल्यूम बेस आहे. इथं तुम्ही कुठे पण गेले तर मार्केटमध्ये तुम्हाला व्हॉल्यूम बघायला भेटणार नाही की हा आपल्याला आता इथं दिसतोय की बायर्स आणि सेलर किती बसलेले, हे तुम्हाला ऑन मार्केटमध्ये लगेच पोझिशन कळून जाते की मार्केटमध्ये बाय केलं पाहिजे की सेल केलं पाहिजे. आणि आपण बिग बुल कॅन्डल डेव्हलप केलेली आहे आणि हे तुम्ही कोणत्याही पण bank Nifty, Nifty, commodity market कशाला पण यूज करू शकता. आपण ही क्लासेस पण घेतो आणि जर कोणाला फक्त इंडिकेटर पाहिजे असेल तर आपण इंडिकेटर पण सेल करतो.
माझं नाव संदीप भंडलकर. मी संजीवनी कम्युनिटी मार्केटमध्ये क्लास क्लासेस केलेले आहे. मला रोजचा डेली तीन हजार रुपये प्रॉफिट होतो आणि हा प्रॉफिट म्हणजे मी माझे जॉब आणि कॉलेज एज्युकेशन करून पण हा साईट साईड बिझनेस सारख साईड कमी का हा करत आहे.
माझं नाव आलिया अब्दुल मौलवी आहे. मी मी बारावी झालेली विद्यार्थी आहे. मला आहे ना म्हणजे शेअर मार्केट म्हणजे काय होतं हेच माहीत नव्हतं. मी फर्स्ट टाइम सरांना भेटले तेव्हा मला कळालं कमोडिटी मार्केट सुद्धा असतं. तेव्हा मी स commodity market, Sanjeevani commodity market join केलं आणि आज आज सहा दिवस झाले तरी माझा आजपासून प्रॉफिट चालू आहे. सहा दिवसातच मी खूप चांगलं प्रॉफिट कमवते आणि आज मी स्टेबल आहे आणि इंडिपेंडंट आहे. आजच्या काळात जॉब नाहीये आणि हे हे आपण कधी पण कधी पण करू शकतो आणि आपण इंडिपेंडंट होऊ शकतो.
कारण मी पहिले बँक निफ्टी बँक निफ्टीमध्ये ट्रेड करायचो, पण सरांकडे आल्यापासून कम्युनिटीमध्ये पहिल्यांदा कम्युनिटीचं नाव ऐकून कम्युनिटीमध्ये ट्रेड करायला लागलो. पण कम्युनिटीमध्ये व्हॉलेटिलिटी जास्त असल्यामुळं प्रॉफिट जास्त होतो आणि सरांच्या इंडिकेटरमुळं प्रॉफिट पण जास्त होतं. शंभर टक्के वर्क करतंय इंडिकेटर वगैरे आणि त्यांचे टूल्स पण वर्क करतात हंड्रेड पर्सेंट.
मी या याआधी शेअर मार्केटचे म्हणजे क्लास पुणे या ठिकाणी केलेले, पण मला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही आहे. आणि ज्यावेळेस मला आळेफाट्यावर कळलं का नवीन सज संजीवनी कम्युनिटी मार्केटचे क्लास चालू झाले, त्यावेळेस मी सरांकडे क्लास जॉईन केले. त्यांनी सरांनी त्यानंतर मला त्यांचा टूल्स दिला आणि त्यानुसार मी मार्केटिंग करते आणि ते टूल्स शंभर टक्के वर्क करते.
मला माहीत पण नव्हतं शेअर मार्केट म्हणजे कम्युनिटी मार्केट म्हणजे काय, कारण मी पहिल्यांदा सरांक क्लास केले कम्युनिटी मार्केटचे. आज माझा क्लासमधला सहावा दिवस आहे. सरांची दहा दिवसाची बॅच असती, पण मला सहा दिवसातच खूप खूप जास्त प्रॉफिट झाला आहे. आणि सरांनी स्वतः काम करून टूल्स बनवले आहे संजीवनी कम्युनिटी टूल्स नावाने. तर मार्केटची बेसलाईन हे कोणच सांगत नाही. सरांनी स्वतः या बेसलाईनवर काम केले. सरांनी मिडल पॉईंट सांगितलं आहे मार्केटचा.
हॅलो गाईज, माझं नाव समृद्धी सोपान कानडे. मी एक कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे. संजीवनी कम्युनिटी क्लासेस इथं म्हणजे सरांना भेट दिली तेव्हा मला ट्रेडिंगचं टी सुद्धा माहीत नव्हतं. सरांची टीचिंग लेवल म्हणजे टीचिंग इतकी म्हणजे सर इतकं प्रॉपर शिकवतात, बेसिक पासून तर ॲडव्हान्स पर्यंत सरांनी शिकवलं. टीचिंग लेवल सरांची खूप चांगली आहे. ट्रेडिंग एक सट्टा नसून एक बिझनेस आहे. प्रॉपर एज्युकेशन घेऊन जर ट्रेडिंग केली तर प्रॉफिट हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट आहे. सरांचं इंडिकेटर इतकं बेस्ट आहे की लॉस होणं म्हणजे शक्यच नाही. हंड्रेड पर्सेंट प्रॉफिट आहे त्यात. मी म्हणजे प्रत्येक मुलीला सजेस्ट करते की इंडिपेंडंट होण्यासाठी तुम्ही नक्की ट्रेडिंग ट्राय करा. तो सट्टा नसून खरंच एक प्रॉपर बिझनेस आहे आणि ही काळाची गरज आहे.